Hello, good morning. Second day in Pune. So just random day असणार आहे आज आणि ज्या दोन महत्त्वाच्या कामासाठी आम्ही पुण्यात आलो होतो तर ते काम करायला आम्ही चाललेलो आहोत आज. त्यात पण मी अर्ध्या रस्त्यापर्यंत जाईल किंवा रिटर्न येईल हे माझं अजून फिक्स नाही आहे, ते डिपेंड माझ्या मूडवर किंवा मग हेच पुढे कंटिन्यू करते. तर सगळ्यांना असं वाटत असेल की मी गरबा खेळायला पुण्यात आली आहे, तर असं काही नाही आहे. म्हणजे ते एक रिझन होतं की चल मला गरबा पण खेळायचा होता, पण त्यात पण माझा असा मूड पूर्ण ऑफ झाला, कारण की इथे सगळेजण दांड्या खेळतात, गरबा कोणी खेळत नाही आमच्या एरियामध्ये. सो मी थोडाच वेळ गेली होती काल खाली आणि परत वरती आली 10 वाजता. सारंगला झोप आली होती. सो तर आज आम्ही चाललो आहोत. ओय गेर देतोय. सो आज दोन कामं आहेत. एक तर ह्यांची एक मीटिंग आहे, तिथे जायचं आहे आणि एक आम्हाला जायचं आहे गॅरेजमध्ये. ते का जाणार आहोत ते पुढे मी तुम्हाला दाखवेलच सगळं. हे मला नाही बोलले दाखवायला, पण मी आज दाखवणार आहे. नाही तर सगळ्यांना असं वाटेल का ही माझ्यासाठीच पुण्यात आले आणि मी किती नवऱ्याची धावपळ करवते, असं तसं 3 दिवसातच पुण्यात येऊन आली लगेच, तर असं काही नाही आहे. सो ह्यांचं जे महत्त्वाचं काम होतं त्याच्यासाठी ते पुण्यात आलेले आहे. सो आता आम्हाला बाहेर निघायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही घरी नाश्ता वगैरे केला, चहा वगैरे खाल्ले. सो आता म्हटलं बाहेरच काहीतरी खाऊ आणि मग तसंच पुढे कंटिन्यू जाऊ. सो ब्लॉग कंटिन्यू करा. तुम्हाला काय बोलायचंय? <laughs> नाही, आमचे आहो बोलणार नाही. आमचे आहो कधी बोलणार आहे हे मला माहिती आहे, पण मी ते जेव्हा बोलायला लागतील तेव्हा तुम्हाला सांगेन. सो कनेक्ट. सो आमचं ऑल टाइम फेवरेट पांडुरंगला आलो आहे आम्ही. म्हटलं आज जेवणच करूया, तशी पण आता 11:30 वाजले आहेत, तर म्हटलं जेवणच करूयात प्रॉपर. इकडनं खूप थंड हवा येते, नाही येत ना? इथेला बघा, तू खालीच आहे. सो आमच्या आहोंना इथली मिसळ खूप आवडते. सो आज आम्ही इथे मिसळ खायला आलेलो आहोत. मला काही ऑप्शन नव्हता म्हणून मी पण मिसळच ऑर्डर केली. <laughs> चलो. सो आम्ही पोहोचलो ह्यांच्या एका कामाच्या ठिकाणी. ते तुम्हाला दाखवते मी पुढे आम्ही कुठे आलो इथे. हे समोर दिसतंय ना चौधरी हेडलाइट्स, तर तिथे आम्ही आलेलो आहोत. आणि ते का आलो आहोत हे पण मी तुम्हाला दाखवते. सो 3 ते 4 दिवस झाले आमच्या साहेबांनी एक पराक्रम केला होता मुंबईतच. सो तोच आता रिपेअर करायला आम्ही पुण्यात आलेलो आहोत, कारण की मुंबईमध्ये आम्हाला मेकॅनिक माहीत नव्हते आणि म्हटलं आपण पुण्यात चालू तर पुण्यातच करूयात काम. तर दाखवते मी काय केले ते.
कशाला दाखवते?
<laughs> आणि यांनी 3-4 दिवस झाले मला म्हणतात दाखवायचं नाही, दाखवायचं नाही. का नाही दाखवायचं? <laughs> सो आता हेच आम्ही नीट करायला आलेलो आहोत.
बंपर पण थोडा तुटला.
हो, हे सगळंच तुटलेलं आहे. इकडे पण हे खराब झालंय. नका हात लावू, काच आहे. सो बाहेर ऊन आहे म्हणून आम्ही परत कारमध्ये येऊन बसलो. तर सारंग एवढा जोर जोरात रडायला लागला त्याच्या बाबांकडे जाण्यासाठी. त्याला शांत केलं कसं बसं आणि त्याला आता इथं उभं केलंय मी की इथून तुला बाबा दिसतंय, तिथून बाबाला बघ. तर तो बघतो इथून बाबाला. सो आता हे काम करायला ह्यांनी घेतलेलं. आणि अजून एक गोष्ट की हे कुठे ठोकलेलं वगैरे नाहीये, ह्यांनी पर्सनली जाऊन कोणाला ठोकलं वगैरे नाहीये. हे पार्किंगमध्येच झालेलं आहे. समोर मोठी गाडी होती, जे असं हेवी सामान वगैरे नेतात ना, ती गाडी होती मोठी. आणि हे जस्ट निघालेच होते त्यांच्या कामाला जायला पार्किंगमध्येच आणि जस्ट मॅप लावत होते आणि एक सेकंदावरून त्यांची गाडी पुढे गेली आणि ती गाडी त्या म्हणजे ती गाडी उभीच होती, पुढची गाडी, त्याला जाऊन हे ठोकले. ते ठोकल्यामुळे ते एकदमच डॅमेज झालेलं आहे. तर ती चूक म्हणजे ह्यांची चूक होती, त्याच्यामुळे ते ठोकल्या गेली. मॅप वगैरे लावायच्या नादामध्ये त्यांनी पुढे बघितलंच नाही का मोठी गाडी उभी आहे असं. तर मग आता तेच आता चांगलाच फटका बसलेला आहे, तर आता तेच करतायत ते काम. तर हे एक रिझन होतं आमचं पुण्याला यायचं, जे की मी 4-5 दिवस सांगितलंच नव्हतं. गाडी अशीच उभी ठेवली होती. आम्ही मॉलला वगैरे पण त्या दिवशी गेलो होतो. आम्ही कार नव्हती नेली, आम्ही ऑटोनेच गेलो होतो. आणि then आता इथलं हे काम करून आम्ही जाणार आहोत त्यांच्या मीटिंगला. आणि घरी आम्ही दोघं परत बोर झालो असतो. सो म्हटलं चला तेवढं सारंगला पण फ्रेश वाटेल. आणि आता इथे मेन म्हणजे TV पण नाहीये, सो सारंगला नादी लावायला आणि त्याला मग करमलं नसतं, मग घरात त्याने चिडचिड केली असती, म्हणून म्हटलं मी पण येते सोबत. त्याच्यामुळे सारंग आणि मी पण आलो. सारंगची एक झोप झाली आता कारमध्ये. आता इथे आम्हाला थोडा वेळ लागेल, ते काम करतो, then आम्ही इकडनं निघू. सो सारंग कसा खेळतोय त्याच्या बाबा संग. बाहेर ऊन आहे म्हणून म्हटलं नको बाहेर न्यायला त्याला. कुठे गेली सारंगची बाबा? <laughs> दे आवाज बाबांना. सारंग, बाबांना आवाज दे. <laughs> किती ग खुश होतोय लगेच. ये ये म्हणते, ये ये बाबाला ये ये. <laughs> बाबू त्याला तोंड नाही लावायचा. आ? आ? घे, कशाला घे, सगळं घे.
तो या गाडीचा आर्टवाला आहे, हा आर्टिस्ट, या आर्टिस्टने केलेला आहे. <laughs>
काय
बिनकामाचे पैसे घालवायचे काम केले. <laughs>
विघ्न केलं, विघ्न. काच फुटणं चांगलं असतं.
हो, आणि इकडची तर काच आता हे बसवतात साहेबांनी, तिकडची पण लगेच चेंज करायला काढली. दोन्ही आता चेंज करून घेत आहेत. सो आता हे येऊन बसले गाडीत आणि डोक्याला हात लावून बसले. का बरं
डोकं हलकं झालं.
डोकं हलकं झालं का बरं?
मेंदू काढला का तू माझा रात्री?
मी कशाला तुमचा मेंदू काढू? आ का मी कशाला तुमचा मेंदू काढू?
हो.
सो फायनली लाईटचं काम झालेलं आहे. 2 तास लागले. थोडा काहीतरी प्रॉब्लेम आला होता, मग त्यांना ते परत करावं लागलं. आता फायनली सगळं झालं. आता ते फिटिंग करता आहेत सगळं पुढचं. Then आता आम्ही निघू. आणि ह्यांना नेमकी मीटिंग पण होती, लवकर जायचं होतं त्या मीटिंगला, पण आता मग काय करतात काय माहिती. आता अजून एक ठिकाणी जायचं आहे दुसऱ्या गॅरेजमध्ये. ते खाली जे सगळं लागलं होतं, कलर पेंट सगळं निघालेला आहे, तर ते पण दाखवायचं आहे. सो बघू आता काय करतायत हे त्यांच्या मीटिंगचं वगैरे. आणि सारंग मस्तपैकी झोपून गेलेला आहे. AC ऑनच आहे, गाडी ऑन ठेवलेली होती, सो तो झोपून गेला. तर बघू आता पुढे काय प्लॅन होते. आता मला पण झोप यायला लागली, खरं तर दुपारची झोपायची सवय लागली मला, झोप यायला लागली खूप. बघू आता हे पुढे काय प्लॅन करतायत. सो आता आलो आहोत कॅफेला, पॉकेट कॅफेला. सारंगची मस्त 2.5 तास झोप झालेली आहे. आता थोडंफार खातो, भूक लागली आहे, सकाळपासून बाहेर आहे, मग जाऊ घरी. त्याचं पडलं खाली ना.
चल बघ.
हाय माझा हात शाडू. मस्ती चालू आहे आमची. तो तर नका देऊ. सो सारंगसाठी मँगो शेक ऑर्डर केला होता. माझ्यासाठी पास्ता, ह्यांच्यासाठी बर्गर. सो आता मेडिकलमध्ये चालू आहे. सारंगचं सेरेलॅक संपलंय आणि त्याला वॉटर बॉटल पण घ्यायची आहे. सो वरती आली, हे थांबलेत खालीच. सारंगचं सेरेलॅक घ्यायचंय, हे वाला घेते.
Multigrain and fruits. आणि सारंगला ना वॉटर बॉटल घेतली होती मी इथेच, त्या दिवशी आम्ही मार्केटला गेलो होते, ती पडली होती. सो सेम अशीच होती, ही थोडी मोठी आहे वाटतं. यावेळेस थोडं वेगळं काहीतरी घेते. लास्ट टाइम सारखीच घेऊ का वेगळी घेऊ? आहो पाण्याची बॉटल सारंगला तशीच घेऊ का? ती त्याच्या हातात बरोबर बसायची ना. सो ही होती लास्ट टाइमची, तर ह्यातच घेते परत.
वरती पण
सारंग वर बघ, आई इकडे वर. सारंग <laughs> हसतंय ग. ठीक आहे, घेतलं सारंगला की एवढंच घ्यायचं. हा आली. सो खूप मोठं मेडिकल आहे हे, सगळ्या गोष्टी मिळतील इकडे. असं काहीसं. बाबा हे बघ, शाडंगला परत बॉटल घेतली आईने.
हे लोक कर्नुकी चायला गेले.
हो, आपण म्हणत होतो ना जायचं. हे बघ शाडंगला बॉटल, तुझी गंदू गंदू झाली होती ना, घे. चलो.
झोप आली परत.
सो नेक्स्ट, परत झोप आली. सो नेक्स्ट आता आम्ही जातोय चष्मा बघायला. एक शॉपमध्ये गेलो होतो पण तिथे काही आवडली नाही फ्रेम. आता दुसऱ्या शॉपमध्ये चाललोय. धर हे घे. हा, दुसऱ्या शॉपमध्ये चाललोय बघायला. मला फ्रेम बनवायची आणि ह्यांना पण बनवायची आहे. सो बघूयात आता इथे काय आवडतंय का. Then मग घरी. आजचा दिवस इकडेच एंड होणार आहे. थोडं जातो बघतो, आवडलं तर ठीक, नाही तर मग जाऊ घरी डायरेक्ट. सो एक फ्रेम मी इथे फायनल केलेली आहे आणि डोळे पण चेक केले, एक मायनस आणि एक प्लस आहे, <laughs> जे की आधीपासून तसंच आहे. आता फ्रेम सिलेक्ट केली, आता ते सांगतील. ही वाली केली मी सिलेक्ट, ही अशी दिसेल तुम्हाला. फ्रेमलेसच घेतली मी आणि इथून अशी थोडी बारीक आहे.
फिटर नाही आपल्याकडे.
सो अशी दिसते फ्रेम.
सो फायनली आमच्या गाडीचा डोळा बसवलेला आहे. <laughs> आता हे इथलं आहे आणि हे खालचं कलरिंगचं, ते आता उद्या भावाकडे देणार आहे गाडी, मग तो करून घेईल काम. आणि इथलं पण आम्ही चेंज केलं ग्लास, फक्त वरची. का डोळे मारतायत? <laughs> इकडे बाहेर आले. हा बस. सो आता हे उद्या सगळं होईल क्लीन, मग व्यवस्थित वाटेल. आता हे पण उद्या करायचंय. इथे खूपच जोरात मध्ये हे गेलंय. सो होईल आता काम. कसं वाटतंय मग? थोडंसं काम झालंय, बरं वाटतंय ना? <laughs> सो पोचलो जस्ट घरी. आता स्वयंपाक वगैरे करायचं आहे. Then आज गेली तर जाईल थोडा वेळ खाली गरबा खेळायला, नाही तर नाही जाणार, बघू, डिपेंड. गेली तरी लेटमध्ये जाईल. सो चलो.